शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि इथं बघा आपण पाणी चालू केलेलं आहे, दुसरं पाणी. आता आपल्याला वाटत असेल की एवढ्या लवकर दुसरं पाणी का केलं, कारण आपला हरभरा सध्या अशा प्रकारे फक्त जमिनीच्या बाहेर आलेला आहे, परंतु याच वेळेस पाणी आवश्यक असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारण यावेळेसच जमिनीतला जो आपल्या ढेपसा असतो मातीचा, तो आपल्या पिकावर बसलेला असतो आणि त्यामुळेच आपल्याला इथं पाणी आवश्यक असते. तर त्यासाठी काय पाहिजे आपल्याला, तर ही जी माती आहे ही नरम झाली पाहिजे. जमिनीतला प्रत्येक कोंब दाण्याचा म्हणजे हरभऱ्याचा हे प्रत्येक बाहेर आला पाहिजे आणि त्यासाठी जमीन नरम पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला इथं पाणी देणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, तर हरभरा पेरताना आपण साधारणतः तीन घंटे दोन घंटे अशा प्रकारे देतो जमीन पाहून. परंतु आज आपण किती अंतरावर दिलं आहे, किती वेळ दिलं, तर दोन तास, कारण जमिनीमध्ये ओल भरपूर होती. तर आता जमिनीमध्ये ओल होती, तर त्यासाठी आपण काय करायचं, तर जमिनीमधली ओल जी आहे ही ओल आणि ही दुसरी ओल एकमेकाला मिळाली पाहिजे. म्हणजे हरभऱ्याचा प्रत्येक झाडाला मुळापर्यंत ओल भेटली पाहिजे. तर त्यासाठी आणि दुसरी गोष्ट, जे मातीचा ढेपसा असतो, जो ढेपसा आपल्याला ओला करायचा म्हणजे जेणेकरून दबलेला कोंब आहे तो आपल्याला बाहेर निघायला पाहिजे, सर्वात महत्त्वाचं. किंवा कुठे डुकरा निवकरला असेल, तो कोंब समजा जमिनीच्या वर येऊन बसला असेल, एखादा दाणा वर बसला असेल, तर तो सुद्धा त्याला ओल भेटून तो सुद्धा निघायला पाहिजे. तर यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं, तर असं डुकरा निवकरला असेल तरी ते सुद्धा कोंब जे असतात किंवा दाणे असतात ते सुद्धा आपल्याला त्याला ओल नाही भेटली तर निघाले पाहिजे. तर यासाठी दुसरं पाणी जे आहे हरभऱ्याचं हे सर्वात महत्त्वाचं आपल्याला लवकर द्यायचं असते. तर त्यासाठी आता किती दिवसाला द्यायचं, तर सहा दिवस किंवा आठ दिवस किंवा नऊ दिवस या वेळेमध्ये आपल्याला दुसरं पाणी देणं आवश्यक असते. तर आपण इथं दुसरं पाणी चालू केलेलं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असते की दुसरं पाणी हे लवकर देऊ नये, परंतु लवकर आवश्यक आहे, तर त्यासाठी आपण हे दुसरं पाणी चालू केलेलं आहे. तर हा हरभरा जो आहे सिलेक्शन हरभरा आहे, दोन ओळीतलं अंतर जे आहे हे तीन फूट आहे, आपण इथं बघू शकता. आणि डुकरांनी पहिल्या दिवशी आपण बघा कशी लाईन खाल्लेली आहे. इथं पण बघा, पलीकडच्या लाईनमध्ये थोडा कमी खाल्ला, या लाईनमध्ये फक्त इथं आणि इथंच खाल्ला. हा भाग रिकामा होता तरी पण इथं उकरलं. या भागामध्ये इथून तिथपर्यंत खाल्लेलं आहे आणि इकडं नाही, इकडं निघाला चांगल्या प्रकारे. बघा या लाईनमध्ये इथं थोडंफार उकरलं. अशा प्रकारे डुकरांनी बराच त्रास दिलेला आहे. परंतु आपला हरभरा जो आहे हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, हरभरा खोल पेरणं महत्त्वाचं आहे. तर इथं खोल पेरल्यामुळं काय फायदा झाला, डुकरांची जे तोंड असते ते तोंड आपल्याला साधारणतः दोन इंचापर्यंत किंवा अडीच इंचापर्यंत किंवा तीन इंचापर्यंत हे उकरू शकतात. त्याच्या खोल पण उकरू शकतात, परंतु त्यांना हरभरा का सापडत नाही याचं कारण म्हणजे हरभरा बाजूला सरकतो. हरभरा हा जाड नसतो, हा छोटा असतो. परंतु काबुली हरभरा असेल तर तो जाड असल्यामुळे तो त्यांना सापडतो, बारका हरभरा सापडत नाही. तर त्यासाठी बारका हरभरा पेरतानाच खोल पेरायचा, कारण तो दणकट असतो, मजबूत असतो. खोल पेरला तरीही तो चार इंचापर्यंत निघतो. त्यासाठी ह गावरानी हरभरा जो असतो, आता ही जी व्हरायटी आहे गावरानी आहे, एन व्ही आर डी किंवा सिलेक्शन अशा प्रकारची, तर पण वेगळी व्हरायटी आहे, एन व्ही आर डी नाही यावर्षी वेगळं सिलेक्शन हे वेगळा पॅटर्न आहे. म्हणजे ही व्हरायटी जी आहे तर पुढच्या वर्षी वेगळी येणार आहे. तर हिचं नाव अजून काय आपण सजेशन केलेलं नाही, हिच्यावर वेगळा प्रयोग केलेला आहे. अर्ली व्हरायटी आहे आणि उत्पादनात थोडी भर पडणार आहे, थोडा प्रयोग वेगळा केला आहे आपण या व्हरायटीवर. हा मागच्या वर्षी आपण एन व्ही आर डी पेरला होता, यावर्षी एन व्ही आर डी आपण दिलेला आहे शेतकऱ्यांना, परंतु सिलेक्शनच व्हरायटी आहे आणि या व्हरायटीपासून भरपूर उत्पादन येणार आहे. परंतु आपण हे तीन फुटावर केलेलं आहे, याचं कारण म्हणजे ह्या व्हरायटीला वेगळे प्रयोग केलेले आहेत. तर आता बघूया ही व्हरायटी आपण जी आहे ही इथं आपण पेरणी केलेली आहे आणि या व्हरायटीला डुकरांचा त्रास भरपूर झालेला आहे. याचं कारण एकच आहे की ही जी व्हरायटी आहे ही गावरानी आहे आणि आमच्या भागात ऊसाचं क्षेत्र भरपूर असल्यामुळं बघा ऊसाचं, कापसाचं आणि इकडं पण ऊसाचं, त्यामुळं डुकरांचा त्रास भरपूर होतो. आणि तरी पण हा हरभरा डुकरांना सापडत नाही, याचं कारण एकच आहे की आपण जो हरभरा पेरला तो म्हणजे खोल पेरला आहे आणि खोल पेरल्यामुळं डुकरांची जी डुकरांचं कसं असते, जोपर्यंत नरम भाग लागतो तोपर्यंत त्यांना माहिती आहे की इथं हरभरा आहे, परंतु पेरणी यंत्राचा जो फण असतो तो निमुळता असतो, त्याचं जे बी आहे हे बुडाला पडते आणि वरचा भाग साधारण एक दीड इंचापर्यंत हा तो वर असतो, त्यामुळं डुकरांचं तोंड तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळं हरभरा पूर्ण निघत आहे उकरलेला. बघा आपण बघू शकता, हे बघा इथं उकरलं तरी पण हरभरा निघाला. याचं कारण काय आहे तर हरभरा हा खोल जातो ट्रॅक्टरनं पेरलेला. टोकन पद्धतीनं केला तर डुकरांचा त्रास होऊ शकतो किंवा डुकरं खाऊ शकतात, त्याला त्याला सापडू शकते. तर अशा प्रकारे हरभरा खोल पेरायचा आणि दुसरं पाणी यासाठी द्यायचं का मातीचा ढेपसा जो आहे तो नरम झाला पाहिजे, कोंब आपला अलगद निघाला पाहिजे आणि त्याची जी डाळंबी आहे म्हणजे बुडाला जी डाळंबी असते हरभऱ्याची कोंब निघाल्यानंतर ती डाळंबी वरवर येते. जोपर्यंत हरभऱ्याच्या बुडाला डाळंबी असते मुळीला म्हणजे बुडापाशी तोपर्यंत डुकरांचा त्रास चालू असतो. जेव्हा डाळंबी बाहेर पडते तेव्हा डुकरांचा त्रास कमी होतो. परंतु आपण इथं डुकराचा त्रास भरपूर आहे, इकडे तूर आहे, तिकडे कपाशी आहे, हळद आहे, इकडं ऊस आहे आणि इकडं ऊस आहे. तर अशा प्रकारे चारू बाजूने संकट असल्यामुळं आणि सव्वाच एकर क्षेत्र असल्यामुळं आपण इथं काय केलं, सुरुवातीला तार बांधली. आपण इथं बघू शकता तार कुठं बांधली तर लाकडं आहेत, गजं पण आहेत. आपण गजं नाही पुरल्यामुळे लाकडं बांधली आपण.
पाच सहा लाकडं बांधले. हे बघा, हे लाकूड बांधलं, हे उरवलं इथं आणि याला तीन एक एक फुटावर नऊ नऊ इंचावर तीन तार घेतली. बघा, नऊ नऊ इंच एक भीत अशा प्रकारे घेतली तीन तार आणि त्याला साड्या, त्याला गज हे तार बांधले, त्याच्यानंतर ह्या साड्या बांधल्या, म्हणजे या तारातून सुद्धा इथं डुकर आलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि इथ इथपर्यंत सर्व शेताला गज पुरले. गज म्हणजे हे सबलासारखे झाड आहेत, साधारण चौदा ते सोळा एम एमची. हे बघा अशा प्रकारे. आणि साड्या बांधल्या. साड्या हा आपल्याला वीस रुपये एक साडी, दहा रुपये एक साडी अशा प्रकारे भेटतात, छोट्या मोठ्या. पंधरा फुटाची साडी असते. तर अशा प्रकारे बांधली आपण आणि आपल्या हरभऱ्याचं रक्षण करण्यासाठी अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे. आणि बाजूलाच आपली शिवनेरी पंचेचाळीस अर्ली व्हरायटी, लेट नाही, अर्ली व्हरायटी इथं पेरलेली आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन केलेलं आहे. तर हरभऱ्याला हे पाणी तुम्ही आवश्यक आहे, दुसरं पाणी, आणि एक ते सव्वा तास द्यायचं, बाकी द्यायचं नाही. आणि हे पाणी जर आपण उशिरा दिलं, म्हणजे जास्त वेळ करण्यापेक्षा लवकर, म्हणजे सहा दिवसांनी द्यायचं, परंतु एक सव्वा घंटा द्यायचं आणि जास्त वेळ द्यायचं नाही, दोन तास, कारण त्यामुळं कसं होते, जमीन पुन्हा ओली होते, पाहिजे तसे रिझल्ट भेटत नाहीत. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं, नाहीतर हरभरा जळू शकते जास्त वेळ दिला तर.